सर्वांना नमस्कार. माझे नाव रेणुका नामदेव चाटे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. आज शिक्षक दिनानिमित्ताने माझ्या वर्ग शिक्षकांची मी मुलाखत घेणार आहे. आपले नाव व आपण कुठून आलात?
नमस्कार, माझे नाव कृष्णा भगवानराव वाघमारे. मी गेवराई येथून आलो. आपल्याच संस्थेच्या गेवराई येथील श्री चिंतेश्वर प्राथमिक विद्यालयामध्ये मी शिक्षक होतो आणि त्या ठिकाणाहून बदली होऊन आत्ता आपल्या श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयामध्ये कार्यरत आहे.
आपल्याला शिक्षक होण्याची प्रेरणा कशी मिळाली?
मला शिक्षक होण्यामागची जी प्रेरणा आहे त्यामागे मी जे माझं ध्येय ठरवलं होतं की ते असं होतं की मी सैनिक होणार होतो आणि मला सैनिक व्हायचंही होतं, पण होऊ शकलो नाही. मग आता मी ठरवलं की मी जरी सैनिक होऊ शकलो नाही तरी दरवर्षी मी माझ्या वर्गातील विद्यार्थ्यांची अशी मानसिकता बनवेल की त्यांनी आपल्या देशाच्या सेवेसाठी उतरावं, त्यांनी सैनिक व्हावं, या उद्देशाने मी शिक्षक झालो.
शाळेत शिकवताना आपल्याला सर्वात आवडणारा विषय कोणता?
शाळेत शिकवताना मला सर्वात आवडीचा विषय जो आहे तो आहे इतिहास. कारण इतिहास शिकवताना इयत्ता चौथीच्या मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे आणि शिवरायांच्या जीवनातील अनेक प्रेरक कथा मुलांना सांगायला मला आवडतात आणि मुलंही अगदी रममाण होऊन शिवरायांचा इतिहास ऐकतात. म्हणून मला इतिहास शिकवायला आवडतो व त्याचबरोबर गणित शिकवायला पण मला आवडते.
विद्यार्थ्यांना शिकवताना सर्वात आनंदी क्षण कोणता वाटतो?
विद्यार्थ्यांना शिकवत असताना सर्वात आनंदी वाटणारा क्षण म्हणजे ज्यावेळेस मी विद्यार्थ्यांना शिकवतो आणि शिकवल्यानंतर ते विद्यार्थ्यांना कितपत समजलं आहे त्याचा आनंद, त्याचा भाव तो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ज्यावेळेस दिसतो त्यावेळेस मला आनंद वाटतो.
मुलांकडून कधी काही नवीन शिकायला मिळाले का?
हो, नक्कीच. मला मुलांकडून रोज नवीन काही ना काही शिकायला मिळतं. मुलांकडून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी शिकायला मिळते ती म्हणजे आनंदी कसं राहायला पाहिजे, प्रत्येक क्षणाचा आपण आनंद कसा घेतला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा जो गुण आहे तो मी मुलांकडून शिकलो.
विद्यार्थ्यांनी चांगलं शिकण्यासाठी सर्वात महत्त्वाची सवय कोणती?
विद्यार्थ्यांनी चांगलं शिकावं यासाठी सर्वात महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे एकाग्रता. कारण ज्यावेळेस वर्गामध्ये आपले शिक्षक शिकवत असतात त्यावेळेस मुलांनी एकाग्रतेने सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत, तरच आपण आपण ठरवलेल्या गोष्टी आपण साध्य करू शकतो. म्हणून एकाग्रता ही सर्वात महत्त्वाची आहे.
अभ्यासाबरोबर खेळ किंवा कला यांचे महत्व काय आहे?
अभ्यासाबरोबर खेळ आणि कलेचं महत्त्व खूप आहे, कारण खेळामुळे आपलं मन, आपली बुद्धी आणि आपलं शरीर हे सगळं स्ट्रॉंग होतं. कारण आपण जर खेळलो नाही तर आपल्याला उत्साह येणार नाही, आपल्याला ताजेतवानं वाटणार नाही आणि आपण फ्रेश नाही राहू शकणार. म्हणून अभ्यासाबरोबर खेळणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि कलेचा जर विचार केला तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये एखादी कला आपण जर जोपासली तर त्या कलेमधून आपल्याला आनंद मिळतोच, त्याचबरोबर आपला विरंगुळा पण होतो.
आपल्याला मोकळ्या वेळेत काय करायला आवडते?
मला मोकळ्या वेळेत सर्वप्रथम मोकळ्या वेळेमध्ये मी मिळेल ते वाचतो, वाचनाची आवड आहे आणि त्याचबरोबर मला गाणी ऐकायला आवडतात आणि चित्रपट पाहायला आवडतात.
आपला आदर्श कोण आहे?
माझा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी प्रत्येक टप्प्यावर आपल्याला एक शिकवण दिलेली आहे. आपण चौथीच्या इतिहासामध्ये सर्वजण बघतो, अगदी त्यांच्या बालपणापासून त्यांनी जो आपल्या स्वराज्यासाठी केलेलं तळमळ आहे आणि त्यातून आपल्याला जी मिळालेली शिकवण आहे ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येक क्षणाला उपयोगी पडणारे आहे. म्हणून मला माझ्या जीवनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे माझ्यासाठी आदर्श आहेत.
विद्यार्थ्यांसाठी एक छोटा प्रेरणादायी संदेश द्या.
विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये एक ध्येय निश्चित केलेलं असतं आणि प्रत्येकाने ठरवलेलं असतं की आपण आपल्या जीवनामध्ये काय होणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला जर संदेश द्यायचा झालं तर हा देईल की विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयामध्ये आपल्या देशाचा विचार असला पाहिजे, त्या ध्येयामध्ये आपल्या राष्ट्राचा विचार असला पाहिजे. आणि आपल्या ध्येयामध्ये जर आपल्या राष्ट्राचा विचार असेल, आपल्या ध्येयामध्ये जर आपल्या समाजाचा विचार असेल तर आपण आपोआप मोठी होऊ आणि आपलं ध्येय साध्य करू.
Thank you.
धन्यवाद.